इकाई निघाली घेऊन दूध दही ताक आणि लोणी. ए काके, एकी गडावर ए बिगी बिगी. बाजाराला इकाई निघाली घेऊन दूध दही ताक आणि लोणी. बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बया, एकदाची पोचली वाटतं गडावर. ए दादा, एकी बिगी बिगी, घे दूध. ए ताई, घे. वय दादा, दे. वय वय दादा, ये की ताई, दे. वय ताई, माझ्या तान्याचं अंग तपले ना, म्हणून मला लवकर घरी जायचं. ए चिंके, एकी लवकर घे दूध. दे. हे बघ चिंके, सांभाळून जा, नाही तर तुझी आई म्हणायची कमी दूध दिलं बया. अगं बिगी बिगी जा गं. बया, दिवस मावळायला वाटतो, मला निघायला हवं. दादा, दादा थांब रे, इतक्या लवकर कसा बंद होईल दरवाजा? दादा थांब रे, उघड रे दरवाजा, मला जाऊ दे रे. नाही, माझं ताना. दादा, तू ओळखलं नाही का रे मला? मी माधव गवळ्याची लेक, या खालच्या गावात राहते. उघडणार रे दरवाजा, जाऊ दे ना मला. नाही. आई, आजी, वळ की बाजूला. दादा, धक्का देतोस वैरा. कायदा, कठोर कायदा, पण माझ्या तान्याला कसा कळायचा हा कायदा? माझ्या ढोपटातलं पेटून आजीकडे दिलं होतं म्या. भूक लागली असेल त्याला. आजीला कसं कळायचं त्याचं रडणं? आई! आजी! माझं ताना.
महाराजांची माणसं, महाराजांचे काय ते देवा र देवा. पण महाराजांचा स्वभाव मात्र चांगला. पण पण महाराजांचा एक कायदा जो माझा जीव कासावीसी करतो, आणि तो म्हणजे सूर्य उगवला की दरवाजा उघडा आणि सूर्य मावळला की दरवाजा बंद, समशील बंद. मग बाहेरचं कोणी आत नाही आणि आतचं कोणी बाहेर नाही. माझं गाणं. घाबरू नकोस लेकरा, मी आले. जय गुरु.